आणि आता आम्ही तुमच्या तहसील कार्यालय सिल्लोड येथे आलेलो आहे. आता आपण मूळ मुद्द्याकडे या ठिकाणी येऊ. भावांनो, शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे. या शेतकऱ्या सर्व अवलंबून आहे. अधिकारी सर्व या ठिकाणी जे तहसील, आज आता आपण तहसील कार्यालय, या तहसील कार्यालयामध्ये जे अधिकारी बसले आहे ते सर्व शेतकऱ्यांच्या त्या ठिकाणी समस्या, जनसामान्य समस्या सोडवण्यासाठी आहे का नाही? कोणते आहे? मग समस्या सोडवते का? बरोबर आहे का नाही? हा, मग आता ऐका, या समस्या सोडवण्यासाठी नाही मग थोडा कमी करा, थोडा हळू हळू थोडं थोडं. हा, तर विषय असा आहे, फक्त इतर जर पक्षाचे काही जर डीजे वगैरे निघाले तर मग आवाजाचा काही प्रॉब्लेम येत नाही. फक्त शेतकरी मायबाप जो जगाचा पोशिंदा आहे त्याच्यासाठी जर काही जर असलं तर मग अडचण येतात. असो, या ठिकाणी मला एकच म्हणायचं आहे की शेतकरी भावांना, आपल्याला जर या ठिकाणी आपले प्रश्न सोडून घ्यायचे असेल तर 24 ऑगस्टला आम्ही तुमच्या प्रश्नासाठी या ठिकाणी उपोषणाला बसतो. आता आम्ही महत्वाचे प्रश्न घेतलेले आहे का? सरसकट या ठिकाणी कर्जमाफी, त्यानंतर नदीजोड प्रकल्प करून सर्व शेतीला पाणी, त्यानंतर या ठिकाणी शेतीमालाला हमी भाव, त्यानंतर सरसकट पीक विमा. पीक विमा भेटला तुमच्या तालुक्यात? भेटला का? काही बाकी आहे अजून? जे जे बाकीचे आता त्याचं कारण सांगतो. काही बाकी असे आहे ज्यांचे चुकीचे कागदपत्र आहे, त्याच्यानंतर कंपनीने 72 घंट्याच्या आत तक्रारच घेतली नाही, असे बी बाकी सर. हे सगळे शेतकरी बाकी आहे, त्या शेतकऱ्यांचा सुद्धा प्रश्न आहे. आता राहिले हे शेतकऱ्याचे प्रश्न. परत 1947ला, 1947 पासून देशाला स्वातंत्र्य मिळालं. स्वातंत्र्य मिळून या ठिकाणी आज जवळपास 80 वर्ष होत आले, परंतु आपल्याला या ठिकाणी जो फरक द्यायला पाहिजे हमी भाव, हमी भाव न दिल्यामुळे आपल्या कोणाला बाकी आहे? सरकारकडे. या सरकारकडे नाही, सगळ्या सरकारकडे बाकी आहे. जे जे सत्तेमध्ये आजपर्यंत होते त्यांच्याकडे शेतकऱ्यांचे आपले घेणं बाकी आहे. का की त्यांनी आपल्याला आजपर्यंत हमी भाव दिला नाही, ती फरकाची रक्कम सुद्धा आमच्या खात्यामध्ये जमा करावी, हा सुद्धा प्रश्न आहे. प्रश्न बरोबर आहे की नाही? मग हा एक प्रश्न आहे. आणि कामगारांचे प्रश्न आहे. कंपनीमध्ये कामगार शेती पिकत नाही म्हणून तो कुठे जातो माणूस? कंपनीमध्ये जातो, बरोबर आहे का? तुमच्या आमच्या मुलं कुठे जाते? कंपनीत जाते, बरोबर दादा? कंपनीत जाते. कंपनीत गेल्याच्यानंतर त्यांना 12 घंटेचे 12 ते 15 हजार रुपये मिळतात. वास्तविक पाहत आता तहसीलदार साहेब येते इथं क्लास 1 पासून क्लास 2, क्लास 3, क्लास 4 हे जे अधिकारी आहे, या अधिकाऱ्यांना या ठिकाणी पगार जर असला कोणाला 40,000 50,000च्या पुढे, मग 12 घंटे काम करून त्याला 40,000 50,000 त्यालाही पगार पाहिजे, किंवा 8च घंट्याचा तो पाहिजे. हे 5-6 घंटे काम करते, त्याच्यात बी दांडे हंड्यामध्ये.
घंटे का नाही घंट्या 2च घंटे थांबायच्या, काही ते 2-2 दिवस येत नाही. असं एवढं असून सुद्धा यांना एवढे पगार आहे आणि कंपनीत तो माणूस 12 घंटे काम करतो, 8 घंटे काम करतो, त्याला अतिशय पगार कमी आहे. त्यांना सुद्धा पगार या ठिकाणी कोणत्या तरी श्रेणीत त्याला घ्यावं, 4 श्रेणीत घ्या कमीत कमी, आणि त्या 4 श्रेणीप्रमाणे त्या ठिकाणी त्याला जो 8 घंट्याचा 35 ते 40 हजार रुपये पगार द्या, सर्व सुखसुविधा द्या, अशा मागणी आहे. मागणी योग्य आहे का अयोग्य आहे? मग आता तुमच्याकडे ही साथ घालतो तुम्हाला, हे जनसंवाद साधण्यासाठी मी या ठिकाणी आलो. मी बोलल्याच्या नंतर तुम्हालाही बोलायचं असलं तर बोला. या ठिकाणी तुम्हाला अशी विनंती आहे की ह्या उपोषणामध्ये मोठ्या ताकदीने उभं राहा, कारण हे उपोषण या ठिकाणी आजपर्यंत अनेक उपोषण आम्ही केले. मी तुम्हाला पहिले सांगितलं, मला हद्दपारीचं नोटीस वाचतो सांग. माझं 38 वर्ष आता वय आहे, मी 17 वर्ष फोन लढतो, तरी मी आता माझ्या कोर्ट सुनावण्या चालू आहे, तरी मी घाबरत नाही. का म्हणतो, जिएंगे ये वतन तेरे लिए, मरेंगे ये वतन तेरे लिए. जो आपण मार्ग निवडला अन्यायाच्या विरोधात लढत शेवटच्या रक्ताच्या थेंबापर्यंत, जोपर्यंत या शरीरात प्राण आणि प्राण आहे तोपर्यंत लढत राहणार आणि तोपर्यंत हटणार नाही. आणि म्हणून तुमच्याही साथीची मला तेवढीच गरज आहे, म्हणून आपण सर्व साथ द्याल का? साथ सर्व आपण याल का? म्हणून 24 तारखेला रांजणगाव फाटा या ठिकाणी आम्ही आमरण उपोषणाला 23 तारखेचा अल्टिमेटम आपण दिलेले. 23 ऑगस्ट पर्यंत आपले प्रश्न मार्गी लागले नाही, 24 ऑगस्ट रोजी या ठिकाणी आपण आमरण उपोषणाला बसणार आणि आपले प्रश्न मार्गी लावून या ठिकाणी घेण्यासाठी सरकारला भाग पडणार. तेवढंच या ठिकाणी बोलतो आणि थांबतो. माझ्या मागे या ठिकाणी सर्वांनी घोषणा द्या. छत्रपती शिवाजी महाराज की, शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा, थोडं जोरदार, शेतकरी एकजुटीचा, कामगार एकजुटीचा. कोण म्हणतो देणार नाही, कोण म्हणतो देणार नाही. भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे. धन्यवाद. बोलू शकता.